देशात सध्या जाती धर्मावर आधारित राजकारण केले जात आहे. धार्मिक राजकारण हे द्वेषाचे राजकारण होत असल्याची टीका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. परभणीतील नवा मोंढा पोलीस स्टेशनमधील पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीत मृत्युमुखी पडलेल्या वडार समाजातील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणाऱ्या ॲडव्होकेट आंबेडकर यांचा महाराष्ट्रातील समस्त वडार समाजातर्फे नागरी सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना ॲडव्होकेट आंबेडकर बोलत होते. वडार समाजाचे नेते डॉक्टर अनिल नारायण जाधव यांनी या सत्काराचे आयोजन केले होते. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्री विजयाबाई सूर्यवंशी, भाऊ शिवकुमार सूर्यवंशी मंचावर उपस्थित होते. गणेश कला क्रीडा मंच येथे आयोजित कार्यक्रमास महाराष्ट्राच्या विविध भागातून वडार समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले, गेल्या वर्षाचा विचार केला तर कोठडीत अटकेत असताना मृत्यू झालेल्यांची संख्या 1800च्या आसपास आहे. या प्रकरणात केवळ 3 घटनांमध्ये दोषींना शिक्षा झाली आहे. सूर्यवंशी कुटुंबियांनी दाखवलेल्या धैर्यामुळे कायद्यातील त्रुटी दूर होण्यास मदत होणार आहे. सोमनाथ सूर्यवंशींच्या न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यानंतर कोर्ट या बाबतीत नियमावली तयार करणार आहे. यामुळे देशातील न्यायालयीन कोठडीत मृत्यू कमी होण्याची शक्यता आहे. ही नियमावली देशभर लागू होईल. यामुळे न्यायालयीन कोठडी प्रकरणी पीडितांना न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू होईल. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात पोलिसांच्या बाजूने राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेले. यावरून हे सरकार पीडितांपेक्षा पोलिसांच्या बाजूने उभे राहिले हे स्पष्ट होते, असा आरोप त्यांनी केला. सोमनाथ सूर्यवंशींच्या मातोश्री विजयाबाई सूर्यवंशी म्हणाले की राहुल गांधी, शरद पवार, सुप्रिया सुळे सर्व नेते आमच्याकडे आले. आम्हाला सांगितले की आई तुम्हाला न्याय देऊ. त्यानंतर एकदाही कोणाचा फोन आला नाही. पहिल्यापासून फक्त आणि फक्त प्रकाश आंबेडकर माझ्या पाठीशी मोठ्या भावासारखे उभे असल्याचं त्यांनी सांगितलं. सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात काय भूमिका बजावली याविषयी माहिती देऊन डॉक्टर अनिल जाधव यांनी सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय मिळवून दिल्यामुळे आंबेडकर यांचा सत्काराचे आयोजन केल्याचे सांगितले.
बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एक नवीन वळण करून दिलेलं आहे. आम्हाला वापरण्याचा प्रयत्न केला नाही. माझ्यासारखं पोरगा, वडार समाजाचा पोरगा त्या जर पक्षामध्ये काम करत असताना नेहमी लाखोची सभा असताना साहेब मला म्हणायचे तुमची वडार समाजाची व्यथा मांडत जावा, आणि महाराष्ट्रामध्ये वडार समाजाची व्यथा मी वेळोवेळी मांडत गेलो. परंतु काही आमचे भूलचुकीचे आमच्यातलीच काही नेते मंडळी, आमच्यातलीच काही समाजाची नेते मंडळी स्वयंघोषित आज कुठच्या दावणीला बांधले गेले आहेत, परंतु त्यांच्या दावणीला बांधले जाऊन सुद्धा समाजाचं काही चांगलं होत नाही. आज तुम्ही पाहिलं असेल की परभणीमध्ये जो सोमनाथ सूर्यवंशी सारखा मुलगा जातो त्याच्या घरी देशाचा नेता राहुल गांधी येतो न्याय देण्यासाठी, देशाचा नेता शरद पवार येतो, राज्याचा नेता अजित पवार येतो, अख्खं भाजप मंत्रिमंडळ शिवसेना सगळं तिथे येतं. प्रत्येकाने आश्वासनाचा पाऊस पडला, आम्ही न्याय देतो म्हणून, परंतु सगळे फोटो सेशन झाले, सगळ्यांनी आश्वासनाचा पाऊस पडलं. बाळासाहेबांनी आम्ही सातत्याने काम करत होतो. बाळासाहेब म्हणले आमचे ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे त्यांच्या खांद्याला खांदे लावून आर्ग्युमेंट करत होते, परंतु अशी सगळी आमची माणसं कार्यकर्ते असून सुद्धा बाळासाहेबांनी कुणाचा सहारा घेतला नाही, पण बाळासाहेब स्वतः लढले आणि एक दाखवून दिलं, हे शिवशाही करणारे आजपासून नाही करा, आजपासून नाही तर 70 वर्षापासून काँग्रेस भाजप ही हे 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 पक्ष करत आलेले आहेत. आणि म्हणून आमच्यासारख्या भटक्या विमुक्त समाजातल्या आज मोठं समाज आमचं आज कुठंतरी धुवून जात आहे, कुठंतरी पायाखाली तुडवलं जात असतं. आणि म्हणून संविधानाच्या माध्यमातून एक पाहिलं असं तुम्ही कुठलं गुंड नाहीये, कुठल्या गावकी भावकीचा कुठला नेता नाही, कुठला एक प्रस्तावित नाही, परंतु ज्यांचं संविधानाचं रक्षण करतात, जो गोरगरिबांचं रक्षण करतात, अशावरती विश्वास ठेवून आम्ही जे पोलिसांना बघतो तेच पोलीस जर समजा जे रक्षक म्हणतो त्यांना आपण, पण तेच भक्षक जर होत असतील तर अशा पोलिसांना पण सगळ्यात मोठा चपराक आहे की तुम्ही कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कोणी मोठे नाही. बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही बाबासाहेबांच्या नावातून तुम्हाला अजून एकदा दाखवून दिलं की तुम्ही सर्वसामान्यांचे रक्षक आहात, भक्षक व्हायचा प्रयत्न केला म्हणून तुम्हाला आता आम्ही जेलला डांबणार आणि त्यांना आता जेलला डांबण्याचा प्रयत्न केलाय. आता त्यांच्यावरती यासाठी स्थापन झालेले आहे. आता थोड्या दिवसात ते सगळे जेलला जातील.